करदात्यांसाठी मोदी सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय. 12 लाखांपर्यंत उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय. होय, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पात मध्यमवर्गीय नागरिकांसाठी ही मोठी घोषणा केली आहे. आता 12 लाखांपर्यंत उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना तब्बल 80,000 रुपयांपर्यंत फायदा होणार आहे. म्हणजे जर तुमचं उत्पन्न 12 लाख रुपये असेल आणि तुम्ही नवीन कर प्रणाली स्वीकारली तर तुम्हाला कोणतेही कर भरावे लागणार नाही. तसंच 12 ते 16 लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर आता फक्त 15% कर आकारला जाणार आहे. हा मोठा बदल मध्यमवर्गीयांसाठी नक्कीच सुखद ठरणार आहे. याचा प्रत्यक्ष फायदा कसा होणार, चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अलिशा खेडेकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. आता जर एखाद्या व्यक्तीचं उत्पन्न 18 लाख रुपये असेल तर त्याला आता 70,000 रुपयांचा थेट फायदा होईल, कारण त्याचा कर आता 30% कमी होईल. तसंच 25 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला आता 1,25,000 कर लाभ मिळेल, म्हणजेच तो आधीपेक्षा 25% कमी कर भरणार आहे. आता पाहूया जुन्या कर प्रणालीमध्ये कर कसा आकारला जात होता आणि नवीन प्रणाली किती फायदेशीर आहे. जुन्या कर प्रणालीमध्ये 0 ते 4 लाखांवर कर नाही, 4 ते 8 लाखांवर 5% कर, 8 ते 12 लाखांवर 10% कर, 12 ते 16 लाखांवर 15% कर, 16 ते 20 लाखांवर 20% कर, 20 ते 24 लाखांवर 25% कर, तर 24 लाखांच्या पुढे 30% कर आकारला जाणार आहे. आणि आता नव्या कर प्रणालीनुसार 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न पूर्णतः करमुक्त असणार आहे. ही बाब खरोखरच मोठी आहे. तसंच फक्त मध्यमवर्गीयांसाठीच नाही तर ज्येष्ठ नागरिकांसाठीही ही घोषणा अत्यंत महत्त्वाची आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांसाठी TDSची मर्यादा 50,000हून थेट 1 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या व्याजावर मोठी कर सवलत मिळणार आहे. तर घर भाड्यापासून मिळणाऱ्या उत्पन्नासाठीची TDS मर्यादा आता 6 लाख रुपये करण्यात आली आहे. या मोठ्या कर सवलतींमुळे तुम्हाला कसा फायदा होणार आहे आणि या निर्णयावर तुमचं काय मत आहे, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.